मंगळवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी बारागाव पिंपरी रस्त्यावरील खिंडीत असणाऱ्या अतिशय पुरातन अशा श्री तुळजाभवानी माता मंदिरातील देवी मूर्तीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली असल्याचा संशय व्यक्त करत परिसरातील ग्रामस्थ एकत्र झाले होते. देवी मूर्तीची अवस्था पाहून कुणीतरी दगडाने मूर्तीची विटंबना केल्याचा प्रथमदर्शनी निदर्शनास आल्याने ग्रामस्थांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. ईश्वरी दैवी गुण तो एक साधनेचा मार्ग आहे, परंतु आज परिस्थिती संपूर्णपणे पालटलेली आहे. कुणी येतो हिंदू धर्मातील देवदेवतांची विटंबना करून जातो. समाजात अशाही प्रवृत्ती जिवंत आहेत याचेच दुःख वाटते. अशीच एक घटना सिन्नर बारागाव पिंपरी रस्त्यावरील खिंडीत स्थित असलेल्या श्री तुळजाभवानी देवी मंदिरात घडली. येथील ग्रामस्थ व प्रत्यक्षदर्शींना येथील मंदिरातील देवी मूर्तीची कुणीतरी दगडाने विटंबना केल्याचे लक्षात आले. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ मंदिरात एकत्रित झाले. सिन्नरमधील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी हजर झाले. त्यांनी मूर्तीची पाहणी केली असता या ठिकाणी एक दगड आढळून आला. त्यास मूर्तीचे कलर लागले होते. म्हणून सर्वांनी कुणीतरी समाजकंटकाने दगडाच्या साहाय्याने मूर्तीची विटंबना केल्याचा अंदाज बांधत या प्रकाराची माहिती एम I D C पोलिसांना दिली. पोलीसही घटनास्थळी हजर होत घटनेची चौकशी केली. जमा झालेल्या ग्रामस्थांनी घडलेल्या घटनेबाबत तीव्र शब्दात संताप व्यक्त करत सदरील कृत्य करणाऱ्या समाजकंटकांचा तात्काळ शोध घेऊन त्यावर कठोर अशी कारवाई करण्याची मागणी करत घटनेचा निषेध नोंदविण्यात आला व असले प्रकार होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
काल दिनांक चार नऊ दोन हजार तेवीस सोमवार रोजी सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान सिन्नरकडून बारागाव पिंपरीकडे जाताना जी खिंड लागते, त्या खिंडीत आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या त्या मंदिरमध्ये आईची विटंबना केली आहे, मूर्तीची विटंबना केलेली आहे. हे अतिशय निंदनीय आहे. तर आमची सर्व बजरंगीची व ग्रामस्थांची पोलिसांना एक कळकळीची कळकळीची विनंती आहे की यांनी याचा शोध घ्यावा व त्याला दंडात्मक कारवाई करावी व त्याला शिक्षा द्यावी. इथून पुढे जर असा काही प्रकार घडला तर बजरंग दल स्वतः त्याला शिक्षा करेल. आम्ही आम्ही तेवढे सक्षम येत आहोत. जय श्रीराम.
हे तुम्हाला कधी कळलं?
हे आम्हाला आज सकाळी कळलं, सुमारे दहा वाजेच्या दरम्यान.
किती वाजता? याचं?
अशी ही वाईट अवस्था इकडं खिंडीमध्ये बारागाव पिंपरी रोड. तर आम्ही इथं शेतकरी असून इथं देवीची अशी विटंबना करणं करण्यात आलेली आहे की ती अशी निंदनीय आहे की याच्याशी कुणी असहमत नाही का असं कृत्य करणाऱ्याला कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. आई अंबाबाई हे पा एक तर आधीच पाणी पाऊस नाही, त्यात असे लोक काही विचित्र लोक असे कार्य करत आहे आणि समाजामध्ये असे वि विचित्र कार्य करत असल्यामुळे सर्व लोकांना त्रास होऊ होऊ नये याची सदर पोलिसांनी व सरकारने याची नोंद घ्यावी, एवढी आमच्या वतीनं, आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही गोया तुम्हाला विनंती करत आहोत.
आम्ही शेतकरी सगळे परिसरात राहणारे.
तर इथं आमचं कुळदैवत आहे देवी, तर त्यामध्ये आम्ही गुराढोरावाले सगळे दर्शन घेतात. असा प्रकार हा दुसऱ्यांदा घडला. तर त्या संदर्भात काल आमचे सगळे गोळ्या मिळायचे मित्रमंडळींनी पाहिल्यानंतर प्रत्येकाला इतकं काही दुःख झालं का ते कधी अनावर होणार नाही असं दुःख झालेलं आहे. तर त्या संदर्भात आमच्या बारागाव पिंपरी ग्रामपंचायती वतीने, इतर सहकारी सोसायट्या काय असतील नसतील सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी एक आव्हान देतो का इथं काहीतरी निर्णय लागला पाहिजे. या संदर्भात इतर समाज सिन्नर आहे, कुंदेवाडी आहे, इकडून मुसळगाव आहे, तिकडं सोडा इतका मोठा परिसर आहे, इथं प्रत्येक माणूस दर्शनाला दोन मिनिटं कमीत कमी हात तरी करतो. तर त्या संदर्भात इथं सर्व सोल्युशन निघालं पाहिजे आणि पोलीस डिपार्टमेंटची जास्तीत जास्त दखल घेतली पाहिजे. या संदर्भात मी बारागाव पिंपरीच्या सर्व ग्रामस्थांच्या.